वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप करावा लागतो, म्हणून वेळ आहे तोपर्यंत समजून घेत जा. माणूस एकदा निघून गेला की परत येत नसतो. पुढच्या जन्मात येशील तर फक्त माझ्यासाठी ये. जगातील कोणतीच मुलगी आपल्या आवडत्या व्यक्तीला दुसऱ्या मुलीसोबत बघू शकत नाही. ऐक ना, एक कर, एकतर खूप जवळ कर, नाहीतर कायमचं दूर कर. भावनांचा गुंता आता मंद कर. मनाला असं छळणं बंद कर. मला फक्त तुझी आवड आहे. तुझ्याशिवाय, तुझ्यापेक्षा, तुझ्याकडून मला तुझ्या जागी कुणीही नको. तुम्ही ना फक्त समजून घेत जा मला. आहे त्या परिस्थितीत साथ देणार आहे. सहन करायची सवय एकदा झाली की दुःख कुणाला सांगायची इच्छा होत नाही. खरा त्रास तर तेव्हाच होतो जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याकडे दुर्लक्ष करते. प्रत्येक सॉरी मागे एक कारण असतं, पण माझ्या सॉरी बोलण्यामागं नेहमीच एक कारण असतं. मला तुला कधीच गमवायचं नसतं. कोण म्हणतं मला तुझी आठवण येत नाही? कधी माझ्या डोळ्यांना विचार, माझी रात्र कशी जाते. आवडणं म्हणजे प्रेम नाही, शेवटपर्यंत आवडत राहणं म्हणजे प्रेम. मी पूर्ण लाईफ एकटा राहीन, पण तुझी जागा कधीच कुणाला देणार नाही. शब्द आहे माझा. शेवटी तिला न मिळवता विसरून जावंच लागलं. एक स्वप्न होतं अधुरं ठेवून आयुष्य जगावंच लागलं. भेटण्यासाठी तुला मी पुन्हा एकदा जन्म घेईल. या जन्मी जरी राहिलं आपलं अर्धवट प्रेम, तरी मी पुढच्या जन्मी नक्कीच तुझा होईन. राहा कुठंही पण जप स्वतःला. आडोशाला उभा राहून बघेल मी तुझ्या सुखाला. येणार तुझ्या लग्नात फक्त मला बघून घाबरू नको. नाही करणार लग्नात तमाशा, फक्त माझ्यासाठी डोळ्यात पाणी आणू नको. आपण कुणासाठी पण इतकं इम्पॉर्टंट नसतो जितका आपण विचार करत असतो. तिला मारण्यात कसली आली आहे मर्दानगी? खरा पुरुषार्थ तर तिला जपण्यात आहे. वापरणारे अनेक भेटतील तुला, जपणाऱ्याला हरवलंस तू. प्रेम जर शरीरावर असतं ना, आत्तापर्यंत तुझ्यासारख्या 10 जणींवर झालं असतं.